जमलेले सर्व नातेवाईक, निसर्गवासी मधुकररावजी पिचड साहेब, खरं तर ऐसा मोरा होऊन गेला पुढे ना होणार आणि पिचड साहेबांचं नाव समाजात गरजत राहणारं, पिचड साहेबांचं नाव समाजात गरजत राहणारं. खरं तर आमचा आदिवासी समाजाचा आधारवड आमच्यातून निघून गेलेला आहे. फक्त पिचड कुटुंबियांनाच नव्हे तर आदिवासी समाजाला हे अत्यंत भयानक आणि मोठं दुःख झालेलं आहे. ही पोकळी भरून निघेल की नाही माहीत नाही, परंतु आदरणीय पिचड साहेबांच्या या कर्तृत्वाला सलाम आहे आणि पिचड साहेबांचं जे काम आहे या कामाची पोचपावती म्हणून आज आपण या ठिकाणी सर्व उपस्थित बांधव जमलेलो आहोत. खरं तर आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये केलं, म्हणूनच आमच्यासारखी मुलं शिकली आणि शिकल्यामुळं आज समाजामध्ये कुठंतरी चांगल्या पद्धतीनं कामं करू लागलेली आहे. असो, आदिवासी विचारमंच महाराष्ट्र राज्य आणि बिरसा ब्रिगेडच्या वतीनं मी आदरणीय निसर्गवासी मधुकररावजी पिचड साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तसेच माझ्यासोबत आलेले श्रीकांत डगळे, कैलास घोडे, साबळे साहेब, गणेश मराडे, नामदेव मराडे, जयराम भालेराव, सोमनाथ चिंगाडे, नारायण मराडे या सर्वांच्या वतीनं आणि जुन्नर तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी, धन्यवाद.
धन्यवाद.